सगळे रिलॅक्स्ड आहे ना? कारण आपण एका मोठ्या प्रवास पुन्हा पुण्याला आलो आणि विशेषतः बालगंधर्वामध्ये. Okay okay okay
सांचीवरनं पुण्याला आता तर खतरनाक प्रवास.
okay okay hello okay
Babasaheb दिसले पाहिजे असंच होतं.
okay. तर सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय. तर आता आपण नाही का एक मोठ्या प्रवासामध्ये विशेषतः हे सौंदर्य पाहिलेलं आहे, परंतु आता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे एथिकल ब्युटी आहे, नैतिक सौंदर्य आहे, त्याचा सुद्धा एक प्रकारचा आढावा किंवा प्रवास, we are going to travel around. माझ्याकडे जो विषय आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ॲस्थेटिक डायमेन्शन. तर हा विषय एक्सप्लोअर करताना मी एक छोटासा रोडमॅप या टॉपिकसाठी, या थीमसाठी निवडला आणि तो म्हणजे सुरुवातीला आपल्याकडं वेळेचा अभाव आहे, there is paucity of time, तर मला थोडंसं रश करावं लागणार आहे. तर ह्यामध्ये दोन महत्त्वपूर्ण बिंदू आहेत. सुरुवातीला मी थोडंसं या बाबासाहेबांच्या ॲस्थेटिक डायमेन्शनला कनेक्ट करण्यासाठी थोडंसं ट्रेस करणार आहे त्यांच्यामध्ये असला असलेला अर्ली ट्रेट्स, ज्याला आपण म्हणू लक्षणं, सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस त्यांनी चळवळीला किंवा त्यांच्या पब्लिक लाईफला सुरुवात केली असेल, आंदोलनाला सुरुवात केली असेल, तर त्या त्यासाठी काही संदर्भ मी तुमच्याशी शेअर करणार आहे.
आणि तदनंतर आज आपण ज्यांचं हे फेस्टिवल उर्ग्येन आर्ट फेस्टिवल जे सेलिब्रेट करतोय त्यांना डेडिकेट करण्यासाठी त्यांच्या मॅग्नम ओपस ज्याला आपण म्हणतो, सर्वश्रेष्ठ लिखाण जे आहे the इनकन्सिवेबल इमॅन्सिपेशन अथवा विमलकीर्ती निर्देशा सुत्त यातलं एक पॅराग्राफ जे आहे, एक्स एक्सर्ट जे आहे त्याचं मी वाचन करणार आहे जाणीवपूर्वक आणि ते मी त्यांना डेडिकेट करणार आहे. आणि हे ह्यासाठी महत्त्वाचं आहे की हे पॅराग्राफ वाचताना त्यांनी एक प्रकारचं आर्टला रिडिफाईन करण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांचा जो रॅडिकल अप्रोच आहे, विशेषतः आर्ट किंवा जे ॲस्थेटिक सेन्स आहे, जे सौंदर्यशास्त्र आहे, त्याविषयी भंतेंनी त्यामध्ये मांडणी केलेली आहे. आणि त्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचं एलिमेंट जे आहे ते त्यांनी बाबासाहेबांना समोर ठेवून किंवा त्यांना एक आदर्शवत, एक बोधिसत्व म्हणून पाहण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मी बोलतोय, सरांनी मगाशी एक डेमो दिला, काल बऱ्याचशा लोकांनी आपल्या से आपल्या समवेत त्यांचे जे विजन आहे ते शेअर केलेलं आहे. परंतु भंते माझ्यासाठी विशेष आहेत, कारण भंते हे काय ऑर्डिनरी ह्युमन बिंग नाही आहेत. उर्ग्येन संघरक्षित जे आहे त्यांनी बाबासाहेबांकडे पाहण्यासाठी एक वेगळा दृष्टिकोन, एक वेगळा अप्रोच, म्हणजे एक अनकंडिशन माइंडनी एका अनकंडिशन अवस्थेकडं किंवा त्यांच्या कार्याकडं पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून ते एक्सपर्ट जे आहे किंवा ते एक्सर्ट आहे, पॅसेज आहे, ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझ्यासारख्या एका धम्मचार्याचं काम आहे असं मी समजतो. आणि त्यातून बाबासाहेबांचं जे ॲस्थेटिक डायमेन्शन आहे त्याला मी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करणार. So this is my brief roadmap या विषयासाठी मी निवडलेला आहे. तर सुरुवातीला एक बाबासाहेब ऑक्सफर्डला होते आणि कलेविषयी बाबासाहेबांचं जे जी ओढ आहे किंवा त्यांच्यामध्ये असलेली त्याविषयी एक गोडी आहे त्यातून आपल्याला परिचित होतं. ऑक्सफर्डला असताना त्यांचा एक मित्र होता, तो विद्यार्थी होता त्यांच्या समवेत, आणि त्यांचा भाव होता बेवेन.
तो बेवेन हा एक व्यापारी होता आणि त्यांनी हे त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. ही मुलाखत एच व्ही देसाई नावाच्या ग्रस्ताने, ते पत्रकार होते, त्यांचं एक त्रैमासिक होतं, त्या त्रैमासिकामध्ये त्यांनी हे पब्लिश केलेलं आहे. त्यांनी बाबासाहेबांचा इंटरव्ह्यू घेतलं होतं आणि त्यातून आपल्याला नाही का बाबासाहेबांचं चित्रकला, कला याच्याविषयी असलेली ओढ किंवा त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो अभिव्यक्त होताना आपल्याला पाहायला मिळतो. लाईव्ह इंटरव्ह्यू घेतलं त्यांनी. तर हा बेवेन जो सदग्रस्त होता तो व्यापारी होता आणि बाबासाहेब असं म्हणतात की त्याच्याकडं ब्रिटिश म्युझियमकडं जेवढं चित्रकलेचा संच किंवा संग्रह नव्हता तेवढा त्या एकट्या बेवनकडं होता. पुढे हा जो बेवन होता तो एका अफ अफरातफरीच्या प्रकरणामध्ये अडकला, म्हणजे त्याला जेल झालं. तर आता या सद्ग्रस्ताविषयी बाबासाहेब म्हणतात, माझ्या मनामध्ये आदर काय कमी झाला नाही. त्याचं कारण असं म्हणतात, त्याचा जो चित्रकलेचा संग्रह होता त्याच्या माझ्या त्याचा माझ्या मनावरती झालेला परिणाम, म्हणजे त्या चित्रकलेचा बाबासाहेबांच्या मनावर झालेला एक परिणाम. मी बदललो, मला काहीतरी जाणीव झाली त्या चित्रकलेतून, या कारणास्तव माझं त्याच्याविषयी आदर कमी झालेला नाही. तर एवढं नितांत प्रेम चित्रकलेविषयी बाबासाहेब. आणि त्याच इंटरव्ह्यूमध्ये त्या पत्रकारांनी पुन्हा विचारलं की तुमच्या तुम्हाला अर्थशास्त्र, राज्यशास्त्र या सगळ्या गोष्टींपेक्षा इतर कोणत्या गोष्टी आवडतात किंवा तुमची हॉबी काय आहे? तर बाबासाहेब म्हटले चित्रकला. आणि हे सांगत असताना त्यांनी एक विशेष गोष्ट सांगितली, ते आहे की जर एखाद्याने एका ठराविक ठशाने माझी खुर्ची बनवण्याचा प्रयत्न केला, ट्राय टू अंडरस्टँड, एखाद्याने माझ्या खुर्चीचा एका ठराविक अंदाजाने ठशाने बनवण्याचा प्रयत्न केला तर ते मला आवडणार नाही. I want it to be different. म्हणजे माझं चेअर आहे ते डिफरंट असलं पाहिजे. म्हणजे बाबासाहेबांचा अप्रोच जो होता रिगार्डिंग आर्ट तो रॅडिकल अप्रोच होता. He wanted something new.
मी या विषयाला आणखीन सखोल नेणार आहे ज्यावेळेस आपण भंतेंचा संदर्भ पाहू. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे बाबासाहेबांचं म्युझिक विषय एक खूप अटॅचमेंट होतं आणि हा सगळा हिस्टॉरिकल नाही का टेस्टिमनीज आहे, हे आपण या तुम्हाला माहिती असेल कदाचित. ज्यावेळेस बाबासाहेबांनी Buddha चं वंदनेचा नाही का ग्रॅमोफोन रेकॉर्ड त्याला कंपोज करण्यासाठी प्रयत्न केला तर थेट ते पुण्याला आले. त्यावेळेस ते लॉ मिनिस्टर होते आणि पुण्यामध्ये फुलांब्रीकर, मास्तर कृष्णराव फुलांब्रीकर यांना ते भेटले. ॲट that time Phulambri जे होते, कृष्णराव फुलांब्रीकर हे एक संगीत तज्ज्ञ होते, विशेषतः कर्नाटकी म्युझिकमध्ये. त्यांना भेटून लॉ मिनिस्टर होते बाबासाहेब. अनेक लोक ज्येष्ठ इथले नागा गोरे, एस एम जोशी हे सगळे बाबासाहेबांना त्यांच्या घरी भेटायला आले. हे सगळं वर्णन वीणा चितको फुलांब्रीकरांच्या मुलींनी केलेलं आहे. आणि Buddha भवनामध्ये सिद्धार्थ कॉलेजमध्ये बाबासाहेबांनी आठ दिवस कृष्णराव फुलांब्रीकरांना पाली भाषेविषयी, पाली प्रोनाऊन्समेंट, पाली कनोटेशन या सब्जेक्टवर त्यांना ट्यूट केलं. म्हणजे he became his tutor. आणि त्यातून आणि नेमकं ते महिनासुद्धा ऑगस्ट महिना होता. आपण आज ऑगस्टमध्ये भंतेंचं हे सेंटेनरी इयर सेलिब्रेट करतोय, तर हा जो संबंध आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. पुन्हा मग बाबासाहेबांनी स्वतः तिथं वायलनमध्ये ते गीत बुद्धवंदना हे गाऊन त्यांनी प्रॅक्टिस केलेलं आहे, असं या एच व्ही देसाई यांनी नमूद केलेलं आहे. तर हा सगळा जो प्रपंच आहे तो बाबासाहेबांच्या कलेविषयी असलेल्या प्रेमाविषयी आहे. हे हे ट्रेट्स आहेत, हे मी ट्रेस आउट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण आपल्याला एका महत्त्वपूर्ण विषयाकडं जायचं आहे. तर आपण ज्यावेळेस भंतेंना एक्सप्लोअर करू त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की भंतेंनी त्यांच्या दृष्टिकोनातून बाबासाहेबांना त्यांच्या कार्याचं, त्यांचं समग्र जे आंदोलन आहे त्याला वेगळ्या पद्धतीने पाहण्याचा प्रयत्न केलेला. आपण असं म्हणू शकतो की त्यांचं अवेअरनेसचं जे लेवल आहे त्या अवेअरनेसमधनं, ज्याला आपण असं म्हणू शकतो की ट्रान्सेंडेंटल अवेअरनेस ज्याला आपण म्हणतो, लोकोत्तर अवस्थेतून त्यांनी बाबासाहेबांकडे पाहण्याचा प्रयत्न केलेला. मी पाहणं आणि भंतेंनी पाहणं याच्यामध्ये तुलनात्मक फरक आहे. There is qualitative difference.
तर भंतेंनी कसं पाहिलेलं आहे हे त्यांनी त्यांच्या ह्या सर्वश्रेष्ठ ग्रंथामध्ये बाबासाहेबांना अकॉमोडेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, इनकॉर्पोरेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे जे पुस्तक आहे विमलकीर्ती निर्देशा सुत्त, त्याच्यामध्ये भंतेंनी कलेला रिडिफाईन केलेला आहे. त्यांचा अप्रोच सुद्धा रॅडिकल आहे. काय म्हणतात भंते? Art is particularly an analogy of creation of Buddha land. बघा किती महत्वाचं आहे, because it involves giving an external embodiment to an idea. मी मराठीमध्ये नंतर सांगणार आहे. Which is what in a much higher sense a Buddha or Bodhisattva does when he sets out to build a Buddha land. A Buddha land is a sort of work of art, but the principle operates in everyone's life and all the time, not just in the life of the artist, because all the time we have an influence on our environment. We interact with the world, and that interaction can be negative and destructive or positive and creative. It is the positive, creative kind of interaction with the world to which specially we give the name art. आता इथं फक्त भंतेंनी आपल्याला आर्टला इंट्रोड्यूस केलेलं आहे, पण तो आता ते बाबासाहेबांना तिथं आणण्याचा प्रयत्न करतात. Another close analogy of building Buddha land is the art of statesmanship, the laying down of law which makes possible the development of a positive and harmonious society is certainly one of the arts in a broader sense, in which we have defined the term. The lawgiver, note kara, the lawgiver impinges with the world in accordance with a certain idea, a certain pattern, which he usually quite consciously realizes. तर आता आपल्याला मी मराठीतून सांगतो.
की कला एक साधर्म्य असलेली बाब आहे, जे बुद्धभूमीच्या निर्मितीशी त्याचा संबंध आहे आणि त्यामध्ये एखाद्या कर-, कल्पनेला मूर्त स्वरूप देणं हे समाविष्ट होतं. आणि हे तत्व जे आहे हेच काम Buddha बोधिसत्व बुद्धभूमीच्या निर्मिती करत असताना ते करत असतात. आणि विशेष करून हे सिद्धांत जे आहे सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये सुद्धा कार्यरत असतं. केवळ कलाकाराच्या जीवनामध्येच हा सिद्धांत काम करतो असं नव्हे, तर सामान्य माणसाच्या जीवनामध्ये सुद्धा हा काम करत असतो. मग हा सिद्धांत कोणता आहे? तर ते म्हणतात की हे सिद्धांत आपल्या दोघ आपल्या इंटरॅक्शनमधनं जे काय कृती आपण करतो त्याच्याशी संबंधित आहे. कारण आपण जे जे कृती करतो त्या कृतीच्या पर्यावरण पर्यावरणावरती एक परिणाम होतो. मग हा परिणाम नकारात्मक असू शकतो अथवा सकारात्मक असू शकतो, तो विध्वंसक असू शकतो किंवा तो सृजनात्मक सुद्धा असू शकतो. मग पुन्हा ते असं म्हणतात की हे यालाच मी उच्च अर्थाने कला म्हटलेलं आहे. आणि दुसरं एक बुद्धभूमीचं साधर्म असलेली बाब म्हणजे ते आहे राजनीतिक कौशल्य. मग हा राजनीतिक कौशल्य असणारा व्यक्ती कोण, हा आपल्या पुढे एक प्रश्न निर्माण होतो. हा आदर्श भंतेंना कुठून मिळाला, ही प्रेरणा कुठून मिळाली? तर ते स्टेट्समॅन दुसरं कोणी नसून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. बा आपण कशावरनं मी हे इंटरप्रिट करतोय, because there is none other than Doctor Ambedkar who is a law maker and who is also a maker of Buddha land. म्हणजे बुद्धभूमीची निर्मिती करणारा कायद्याच्या माध्यमातून एक सामंजस्यपूर्ण एक सकारात्मक समाज निर्माण करण्यासाठी कायदा प्रस्थापित करणारा दुसरा आदर्श असूच शकत नाही. तर भंतेंनी बाबासाहेबांकडनं प्रेरणा घेतली आणि त्यांच्या या महत्त्वपूर्ण सर्वश्रेष्ठ ग्रंथामध्ये बाबासाहेबांचं ते विजन जे आहे, जे कार्य आहे विशेषतः बुद्धभूमीच्या निर्मितीशी. मग आता आपण पाहणार आहोत की नेमकं कुठल्या प्रकारच्या भूमीला बाबासाहेबांनी बुद्धभूमीमध्ये परिवर्तित केलेलं आहे आणि भंतेंना त्यातून प्रेरणा मिळालेली आहे. तर आपण जे पाहतो एका डिफाईड माइंडमधनं बाबासाहेबांकडे पाहतो, एका कंडिशन माइंडकडनं बाबासाहेबांकडे पाहतो आपण. आपण म्हणतो बाबासाहेब वॉज अ पॉलिटिशियन, कधी कधी आपण म्हणतो he was a social worker, कधी कधी आपण म्हणतो की ते कॉन्स्टिट्युशनलिस्ट होते. सो हे डिस्क्रिमिनेटिव्ह जे अप्रोच आहे बाबासाहेबांविषयी, भंतेंना हे मान्य नाही. तर भंते त्यांना एक बोधिसत्व म्हणून पाहतात. A new kind of mind man असं भंते म्हणतात. A new kind of or a modern Bodhisattva म्हटलेलं आहे. तर ह्या मॉडर्न बोधिसत्वांनी बुद्धभूमीची निर्मिती कशी केली हे आपण समजून घेणं फार महत्त्वाचं. Then only we can understand the aesthetic dimension of Doctor Ambedkar. आता बाबासाहेबांच्या या कलाकृतीमध्ये कॅनव्हास नाहीये किंवा त्यांनी कुठल्या दगडाला आकार देण्याचा काम केलेलं नाहीये. त्यांचं कॅनव्हास हा मानवी मन आहे. His canvas is the human consciousness. His canvas is society at large. त्या कलेक्टिव्ह कॉन्शियसला ट्रान्सफॉर्म करण्याची कला हे बाबासाहेबांमध्ये होती आणि तीच बाबासाहेबांची एथिकल ब्युटी आहे. Why? Because beauty has another dimension. त्याच्यामध्ये एक एलिमेंट आहे जे आपल्याला सातत्याने काय करतं, अट्रॅक्ट करत असतं. तर who attracted Babasaheb? The Buddha's beauty has attracted Babasaheb. आणि तेच त्यांचं इव्हेंच्युअली एक्सप्रेशन कशामध्ये झालं? सोशल ट्रान्सफॉर्मेशनमध्ये झालेलं आहे, समाज परिवर्तित करण्यामध्ये आणि विशेषतः मानवी मन परिवर्तित करण्यामध्ये झालेलं आहे. आता असा कोणता समाज होता जी एन्शियंट हेरिडिटरी रुलिंग क्लास होता इथं, ज्यांनी एक विशेष प्रकारची इथं सामाजिक व्यवस्था प्र प्रस्थापित केलेली होती, त्या व्यवस्थेला बाबासाहेबांनी परिवर्तित करण्यात, त्या लोकांना परिवर्तित केलेले, त्यांचं मन परिवर्तित केलेले. Who were they? Were they untouchables? हं? आपण फक्त अनटचेबल्स म्हणून पाहतो. There were dog eaters.
The dog eaters were unapproachable according to Doctor Ambedkar. There were rat eaters. मी मुद्दाम असा शब्द प्रयोग करतोय. They were unseeable, म्हणजे ज्यांना पाहता क्षणी विटाळ व्हायचं. तर अशा इलिटरेट, शॅबिली ड्रेस्ड, भंते म्हणतात पुअरली क्लॅड, अशा मनांना परिवर्तित करणं हे बाबासाहेबांचं ॲस्थेटिक डायमेन्शन आहे. आणि हा बाबासाहेबांचं काय एक ॲडव्हेंचर आहे, धाडसी त्यांची वृत्ती आहे. त्यांनी कुठल्या कॅनव्हसचा वापर केलेला नाही, जे एक्सटर्नल आहे, जे नॅचरल आहे, ज्याला जसं Buddha ंच्या सिद्धांतामध्ये आपण पाहतो की मन हे केंद्रस्थानी आहे, तर मानवी सभ्यतेमध्ये बाबासाहेबांना परिवर्तित करताना मानवी मन सापडलेलं आपल्याला दिसतंय, त्याला त्यांना बदलायचं आहे. त्याच्यातून त्यांचं ॲस्थेटिक डायमेन्शन आपल्याला पाहायला मिळतं. काय ही त्यांनी काय केलेलं आहे की आपलं जे मन आहे त्या मनाला, त्या इम्प्युअर माइंडला प्युरिफाय करण्यासाठी एक व्यवस्था त्यांनी निर्माण केली. आता हे एक्सरसाइज फार, it's a massive exercise. हे धाडस कुणी करत नाही. हे ॲडव्हेंचरस लाईफ, स्पिरिच्युअल लाईफ पण ते म्हणतात is an adventurous. हा धाडस फक्त बाबासाहेबांनी केलेला आहे. त्यांनी काय केलं, ही व्यवस्थाच बदलून टाकली. जसं त्यांना खुर्ची नको होता एका विशिष्ट आकाराचा, त्यांना वेगळं काहीतरी पाहिजे होतं, त्यांना नवीन पाहिजे होतं. आणि त्यांच्या शब्दामध्ये एक एक संदर्भ आहे, ते काय म्हणतात, we are tired too of the civilization. We are tired म्हणजे एकीकडे व्यवस्थेबद्दल त्यांना तिरस्कार होता, या किळसवाणी व्यवस्थेला त्यांनी नाकारलं. त्याच वेळेस ते म्हणतात we are tired too of the arts within our civilization. म्हणजे या सभ्यतेमध्ये असणारी जी कलाकृती आहे त्याच्याविषयी सुद्धा मला आता घृणा वाटते. When they express the sick mind and the diseased imagination, we want everything to be changed. सगळ्या गोष्टी बाबासाहेबांना नवीन अभिप्रेत आहे. आणि हे केवळ त्यांना बाह्य रूपाने अभिप्रेत नाहीये, त्यांना काहीतरी वेगळं पाहिजे आणि ते वेगळं होणं म्हणजे आपल्या मनामध्ये परिवर्तन त्यांना हवं आहे, आपल्या कॉन्शियसनेसमध्ये ट्रान्सफॉर्मेशन त्यांना हवं आहे. त्यांच्याकडे एक दृष्टी त्यांना लाभलेली आहे, that is the beauty of Buddha, Buddha's vision. आणि त्या ब्युटीतून ते सगळ्या सर्वसामान्य माणसाकडे पाहतात आणि सगळं सर्वसामान्य माणसाच्या कॉन्शियसनेसला ते रंगवू पाहतात. कशाने? Buddha, Dhamma आणि संघाने. एनग्रेव, जसं त्यांनी मगाशी सांगितलं की सगळे एम्बॉस करणं, एनग्रेव करणं हे जसं कलाकृतीचं काम आहे, तसं मानवी मनाला बाबासाहेबांनी, हा मॅसिव्ह एक्सरसाइज आहे बाबासाहेबांचा, that is his aesthetic dimension, की आमच्या मनामध्ये त्यांनी Buddha, Dhamma आणि संघाला एनग्रेव केलं आणि त्यालाच भंते म्हणतात बिल्डिंग Buddha लँड. आणि फायनली बाबासाहेबांना असं वाटतं, भंतेंना असं वाटतं की काय अभिप्रेत होतं याच्यातून, हा नवसमाज निर्माण करण्यासाठी. ज जसं बाबा भंतेंनी म्हटलं की he had a certain idea, certain pattern. हा पॅटर्न कोणता होता? तर त्यांना सुराज्य हवं होतं, त्यांना धम्मराज्याची स्थापना करायची होती, त्यांना एक मॉरल ऑर्डर निर्माण करायचं होतं. आणि हे मॉरल ऑर्डर निर्माण करत असताना मानव हा त्यांच्या केंद्र, इंडिव्हिज्युअल हा केंद्रस्थानी होता. आणि हा इंडिव्हिज्युअल कसा हवा होता हे भंतेंनी खूप सुंदर सांगितलेलं आहे. हा मॉडेल होता आपल्या स्पिरिच्युअल लाईफमध्ये, आपल्या कॉन्शियसमध्ये चेंजेस आणणं. पुन्हा त्यांना एक टोटल शिफ्ट अभिप्रेत होता आपल्या कॉन्शियसमध्ये आणि एक अशा प्रकारची क्रांती त्यांना अभिप्रेत होती की जे भंते असं म्हणतात, a revolution that affects us from the depths and heights of our individuality. म्हणजे आपल्या व्यक्तित्वाच्या अंतस्थामध्ये, सखोलतेमध्ये, आपल्या बुद्धीच्या सखोलतेमध्ये त्यांना परिवर्तन अभिप्रेत होता. आणि हे बाबासाहेबांचं ॲस्थेटिक डायमेन्शन आहे.
तर मला वाटतं मी संक्षिप्त रूपाने हे भंतेंचं जे बिल्डिंग Buddha लँड आहे, अशा प्रकारे बाबासाहेब आंबेडकरांनी त्या इम्प्युअर लँडला, जिथं रॅटर्स, डॉग इटर्स, अनटचेबल्स, अनसिएबल्स, अनअप्रोचेबल्स अशा दारिद्र्याने ग्रस्त असलेल्या असाक्षर लोकांना केंद्रस्थानी ठेवून त्यांच्या मनामध्ये Buddha धम्म आणि संघ कोरण्याचं काम केलं. हा अभूतपूर्व प्रयत्न जो आहे बाबासाहेबांचा, that is his aesthetic dimension according to it is my conviction. मला असं वाटतं की म्हणून भंतेंनी त्या अनन्य साधारण असं महत्त्व देऊन या पुस्तकामध्ये बाबासाहेबांच्या या एक्सरसाइजला, ज्याला बिल्डिंग Buddha लँड म्हटलेलं आहे, हे काम साधारण काम नाही आहे. लेईंग डाऊन ऑफ लॉ, सहा हजार सातशे त्रेचाळीस जातींना एकत्र करणं, ट्रायबल्स, चोर, भामटा, नाही का, आणि त्यांच्या मनाला परिवर्तित करण्यासाठी कॉन्स्टिट्यूशनद्वारे एक एन्व्हिरोमेंट तयार करणं, that is building Buddha land and that is the aesthetic dimension of Doctor Ambedkar, I suppose. मी थांबतो, धन्यवाद मला संधी दिली. मी जे संयोजक आहेत धम्मचारी जीवक आणि त्यांच्या सहचारिणी अस्मिता गायकवाड, नाही का, आणि सगळेच संयोजक आणि त्यांचे सहकार्य, त्यांचा आभार मानतो. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद सर.